वडिलांची अस्थि विसर्जन करण्यास गेलेल्या एका इसमाचा वैनगंगा नदीपात्रात आंघोळ करताना पाय घसरून पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. न्यू ज्ञानेश्वर नगर, नागपूर येथील देवानंद मासुरकर, वय 54 वर्षे, हे आपल्या वडिलांची अस्थि विसर्जन करण्याकरिता वैजेश्वर घाट येथील वैनगंगा नदीच्या पात्रात आंघोळ करीत असताना देवानंद यांचे वैनगंगा नदीपात्रात पाय घसरून पडल्याने बुडून मृत्यू झाल्याची घटना दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोज बुधवारला दुपारी 2 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी अंबर मासुरकर, वय 19 वर्षे, यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार चांदेवार हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.